हो. काय आणलं?
कोणी आणलं?
बाबांनी आणलं. कोणासाठी आणलं? कोणासाठी आणला?
कोणाचा बड्डे उत्सव आज?
ऐकले.
आईचा बड्डे आहे. कसा आहे मग केक?
ऐकले.
चांगला आहे, मस्त. मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या च्या चांगल्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज तुम्ही बघितलात केक म्हणजे माझी बायको म्हणजे शिल्पा. आज तिचा कितवा वाढदिवस? तेहतीसावा वाढदिवस. आणि सर्वप्रथम आज मी आनंदाने म्हणजे चांगला एक केक आणून छोटंसं सेलिब्रेशन आम्ही तिघामध्ये करतोय. आणि उत्सवला उत्सव खूप एक्सायटेड झालाय, त्याला केक खायचा आहे म्हणून. आणि सर्व सर्वात महत्त्वाचा विषय म्हणायचं मला जे बोलायचं आहे ते म्हणजे आपल्या चॅनलवरती आज एक हजार एकशे सदुसष्ट फॅमिली मेंबर एकत्र आलेले आहेत, जोडले गेलेले आहेत. आणि आपले जे ब्लॉग बघताय तुम्ही, आनंद वाटतो की एवढ्या लोकांनी एक दोन वर्षाच्या कालखंडामध्ये आपण मला जो चांगला सहकार्य केला त्याच्याबद्दल खरोखर तुमचे मनापासून धन्यवाद. आणि शिल्पाने पण त्याच्यावरती भरपूर काही चांगलं असं सबस्क्रायबरांचं आपले जे फॅमिली मेंबर आहेत त्यांच्यासाठी तिच्या पण तिने पण आनंद व्यक्त केला की एक हजार सबस्क्रायबर ज्या दिवशी आपले जा चॅनलवरती झाले तर तिलाही खूप आनंद झाला होता. पण ती गावी होती आणि आम्हाला सेलिब्रेशन करायचं नव्हतं. तर आज सेलिब्रेशन ह्याच्यासाठी होतं आहे की तिचा बड्डे तर आहेच, परंतु एक हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले. त्या सबस्क्रायबरांच्या म्हणजे त्या एक हजार लोकांसाठी एक आनंद व्यक्त की तुम्ही चांगल्या पद्धतीने आम माझ्यावरती प्रेम केलात, माझ्या व्हिडिओ पाहताय आणि एक तुम्ही माझ्याशी जोडले गेलेले आहात, म्हणजे माझी कुटुंबात तुम्ही झालेला आहात. तर मनापासून धन्यवाद. आणि आता आपण आता शिल्पाचं सेलिब्रेशन, Birthday Celebration आपण आता करूया. आणि परत एकदा तुम्हाला सर्व माझ्या एक हजारच्या वरती जे स एक हजार एकशे सदुसष्ट जे माझे फॅमिली मेंबर आहेत त्यांना सर्वांना खरोखर मनापासून धन्यवाद. शतशः आपला आभारी आहे की असंच तुम्ही सहकार्य प्रेम मला द्या आणि याच्या पुढचे जे ब्लॉग येतील ते तुम्ही बघत राहा आणि चांगल्या प्रकारे तुमचं सहकार्य असेल एवढीच मी मनापासून आपली आशा बाळगतो. आणि आपली जे आता बड्डे आहे तो आपण आता सेलिब्रेशन करायला सुरुवात करूया.
दोन्ही हाताने पकड.
हां, मस्त.
बाबांना thank you बोलायचं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
बाबांना.
कसा आहे केक?
मी खाल्लाच नाही अजून. <laughs> मला कोणी भरवलेलं नाही उत्सव.
तर आता उत्सव आईला बरं होता, आईला बरं, आईला आईला बरं, हा घे आईला घे, हातामध्ये घे ना, आईला बरं. वा वा सुंदर. <laughs> Thank you sir.
Thank you. बाबांना भरव.
Oh my God.
आ कर मोठ्याने. कंजूशी करतो त्याला पण.
Thank you. So मंडळी, आपण शिल्पाचा बर्थडे <laughs> छोटासा घरगुती कार्यक्रम आपण केलेला आहे आणि खूप एन्जॉयमेंट आहे, आनंदाचं वातावरण आहे, सुंदर वाटतंय.
हे बघ, आ आ कर, आ कर, आ कर. Thank you Vishal, thank you, thank you, thank you so much.
Thank you sir.
Thank you बाबांना thank you बोल.
अरे बापरे, सगळं खातोय तो. What's your name? तुझं नाव? What's your name? बाबांचं नाव? आईचं नाव? Okay, good boy. तर मंडळी, अशा स्वरूपात आपण आता Birthday Celebration केलेला आहे.
चल,
छोटासा ब्लॉग होता, घरगुती ब्लॉग होता. बाहेर जायचं होतं, परंतु शिल्पा म्हणते नाही जायचं, आपण उद्या संडे संडे आहे, तर त्यानिमित्ताने आपण काहीतरी घरीच फंक्शन करूया. अशा स्वरूपात हा Birthday Celebration झालेला आहे. आणि परत एकदा आपल्या सर्वांना, माझ्या फॅमिली मेंबरला मनापासून खरोखर शतशः धन्यवाद.
धन्यवाद.
असंच पुढे प्रेम द्या आणि काय जे काही वेडेवाकडे माझे ब्लॉग असतील ते तुम्ही बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलला आव हां, कोकणातले व्हिडिओ जास्त असतात आपले.
आपल्या कोकणाचा आनंद घ्या.
आणि दुसरी गोष्ट हे की खरोखर मनापासून तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लोकांपर्यंत पोचवा. आणि बाजूला जे बे सबस्क्रायबरच्या सबस्क्रायबर बटनच्या बाजूला बेल आयकॉन असतं, त्याच्यात ऑलवरती जाऊन क्लिक करा, व्हिडिओ लाईक करा आणि आवडल्यास लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया मला कळवा की माझं काय कुठे चुकतंय ते मला नक्की माहिती पडेल. आपण काय एवढे मोठं यूट्यूबर नाही आहे की, आणि काय याच्यामध्ये माझा असा स्कोप नव्हता, पण माझ्या ज्या यूट्यूब चॅनल चालू का केलं याच्याबद्दल मी तुमच्याशी एक खास ब्लॉग बनवेन आणि ते तुमच्या नोटिफिकेशनद्वारे येईलच.
मी वरती के- केक चोर आहे.
आणि काही दिवसात आपली शिल्पा पण एक घरगुती यूट्यूब चॅनल चालू करणार आहे आणि त्याचं गुड न्यूज तुम्हाला चांगल्या दिवशी मिळेल. तिला थोडीशी ट्रेन करतोय मी आता, जसं ती महिनाभर गावी होती ना, गावी होती. बोल, तुला काय म्हणायचं आहे त्याच्याबद्दल?
नाही, मला काय बोलायचं नाही. ज्या वेळेला चालू करेन त्यावेळेलाच बोलेन.
तर मंडळी असं आहे की तिला पण करायचं आहे थोडा घरगुती, म्हणजे तिच्या हिशोबाने, तर आपण ते करू. आणि दुसरी गोष्ट ही की तिला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं बोलायला वगैरे उत्सव, तर ठीक आहे ना, असो आपण तिला ट्रेन करू आणि चांगल्या पद्धतीने तिचा चॅनल चालू करून देऊ. आणि दुसरी गोष्ट ही, परत एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो प्रेम दिल्याबद्दल आणि एक हजार Subscriber पूर्ण झाल्याबद्दल. आपल्या शतशः सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी आपली सर्वांची मनापासून रजा घेतो. परत भेटूया चांगल्या ब्लॉगमध्ये, कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत सर्वांना धन्यवाद. बाय.
बाय.